बालेपीर भागामध्ये शिवरस्ता अडवल्याने काँग्रेसच्या वतीने पोलीस उपाधीक्षक गोल्डे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तात्काळ शिवरस्ता अडवणाऱ्या भूमाफियावर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेसचे निराधार निराश्रित जिल्हाध्यक्ष शेख मोहसिन यांच्या नेतृत्वात अनेक नागरिकांची व मुस्लिम समाज बांधवांची उपस्थिती होती. सदर निवेदन आज बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी दुपारी दोन वाजता दिले आहे. बीड शहरातील बालेपीर भागातील अहमदनगर रोडपासून उबाळे पेट्रोल पंपापासून वासनवाडी, तेलगाव आणि पिंपरगव्हाण रोडला जाणारा जोडणारा शिवरस्ता हा भूमाफियांनी भिंत बांधून रस्ताच बंद केला आहे व अतिक्रमण केले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांसह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी थेट प्रशासनाला निवेदन दिले व पोलीस उपाधीक्षक गोल्डे यांना निवेदन देऊन तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी काँग्रेसचे शेख मोहसिन यांच्यासह अनेक पदाधिकारी व मुस्लिम समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
जे उबाळे पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी उबाळे पेट्रोल पंपाच्या ठिकाणी जे एक शिव रस्ता आहे तेहतीस फुटाचा, ते पिंपरगावला ते पठाणवाडीतून जात जात आहे पुढे. ते जे आहे भूमाफिया यांनी जे आहे ते बंद केलेलं आहे. त्यांनी भिंत टाकलेली आहे मध्ये, त्या भिंत ज्या अनाधिकृत ते बांधत आहे, त्यामुळे आम्ही त्यांना आज जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना सर्व परिसरातील नागरिकांनी येऊन इथे जे आहे निवेदन दिले की जर हे जे आहे तात्काळ जे आणि अनाधिकृत जे भिंत त्यांनी बांधलेली आहे ते काढली नाही तर आम्ही जे आहे लोकशाही मार्गाने रस्ता रोको आंदोलन आणि जे आमच्या ज्या जे आमचे आंदोलन असेल उग्र ते आम्ही करणार असं त्यांना आम्ही निवेदनाद्वारे केलेलं आहे. त्यांनी पण आम्हाला सांगितलं की आम्ही जे आहे तुमची मागणी जे आहे लवकरात लवकर पूर्ण करू. आता आम्हाला जे आहे ते बांधावर येणार आहे, ते पाहणी करणार आहे आणि लवकरच ह्याचा निर्णय मार्गी का काढणार म्हणून त्यांनी असं आश्वासन दिलं. जर त्यांनी नाही काढली तर आपण लोकशाही मार्गाने अजून रस्त्यावर उतरून आंदोलन करू.